बार्शी तालुक्यातील घारी येथे फटाका बनवण्याच्या कारखान्यात स्फोट झाल्याची माहिती मिळत आहे. आज सकाळी 8:30 ते 9च्या सुमारास बार्शी तालुक्यातील पाथरी रोडवर असलेल्या घारी येथील फटाका बनवण्याच्या कारखान्यात स्फोट झाला असून यामध्ये कोणतीही जीवितहानी झाली नसल्याची सूत्रांकडून माहिती मिळत आहे. कारखान्यात कच्चा माल होता, पण अचानक या कच्च्या मालाचा स्फोट झाल्याची माहिती मिळत आहे. या स्फोटाने आसपासचा परिसर दणाणून गेला आहे. या स्फोटात जीवितहानी नाही. सकाळी 8:30 ते 9च्या सुमारास ही घटना घडली आहे. लाईव्ह महाराष्ट्र झोन न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच आमच्या फेसबुक पेजलाही फॉलो करा.